तर आज आपण ज्या समाजसुधारकांबद्दल इन्फॉर्मेशन पाहणार आहोत ते म्हणजे गो ग आगरकर, म्हणजेच गोपाळ गणेश आगरकर. पारंपरिक अंधरूढी चालीरीतींना कवटाळून बसणाऱ्या समाजाला आपल्या विचारांनी धक्के देण्याचा प्रयत्न आगरकरांनी केला. आगरकरांचा जन्म केव्हा आणि कुठे झाला? तर आगरकरांचा जन्म 14 जुलै 1856 मध्ये सातारा जिल्ह्यातील तालुका कराड येथील टेंभू या ठिकाणी त्यांचा जन्म झाला. कुठे? तर 14 जुलै 1856 मध्ये सातारा जिल्ह्यातील कराड तालुक्यातील टेंभू या ठिकाणी त्यांचा जन्म झाला आणि ते ब्राह्मण कुटुंबातील होते. ओके, इतकं क्लिअर? कुठे झाला आणि कधी झाला लक्षात ठेवा, ब्राह्मण कुटुंबातील होते. त्यानंतर त्यांच्या पित्याचे नाव काय होते? तर त्यांच्या पित्याचे नाव होते गणेश. त्यांच्या वडिलांचे नाव गणेश होते आणि त्यांच्या आईंचे नाव काय होते? तर आईंचे नाव होते सरस्वती बाई. ओके, तर जन्म आपण पाहिला, त्यांच्या वडिलांचे नाव होते गणेश, त्यांच्या आईंचे नाव होते सरस्वतीबाई. त्यांचा मृत्यू केव्हा झालेला? तर मृत्यू झालेला 17 जून 1895 मध्ये पुणे या ठिकाणी. 17 जून 1895 मध्ये पुणे या ठिकाणी वयाच्या जवळजवळ 39व्या वर्षी दम्याच्या विकाराने वयाच्या 39व्या वर्षी त्यांचा मृत्यू झाला. जन्म कळाला 1856, मृत्यू 1895, म्हणजे साधारण 39व्या वर्षी त्यांचा मृत्यू झाला. आणि कोणत्या विकाराने? तर दम्याच्या विकाराने वयाच्या 39व्या वर्षी पुणे या ठिकाणी त्यांचं निधन झालं. ओके, इतकी डिटेल्स क्लिअर. आता त्यांच्या शिक्षणाबद्दल आपण पाहूया. तर प्राथमिक शिक्षण त्यांनी कराड येथे मामाच्या घरी राहून पूर्ण केले. त्यानंतर कराड येथेच काही काळ त्यांनी मुन्सफ कोर्टात कारकुनी सुद्धा केली. ओके, त्यांचं जॉब पण लक्षात ठेवा, त्यांनी काय काय कामं केली. तर प्राथमिक शिक्षण मामाच्या घरी कराड या ठिकाणीच त्यांनी पूर्ण केले. त्यानंतर कराड येथे काही काळ मुन्सफ कोर्टामध्ये कारकुनी केली आणि मग पुढील शिक्षणासाठी ते कुठे गेले? तर ते रत्नागिरीला गेले. पुढील शिक्षणासाठी ते रत्नागिरीला गेले, परंतु गरिबी आड आल्याने पुन्हा कराडला परतले आणि तिकडे परतून काही काळ त्यांनी कंपाऊंडरची सुद्धा नोकरी केलेली आहे. ओके, सुरुवातीला कोणती नोकरी केलेली? तर कारकुनी केली मुन्सफ कोर्टामध्ये कराड येथेच प्राथमिक शिक्षण पूर्ण झाल्यानंतर. त्यानंतर ते पुढील शिक्षणासाठी रत्नागिरी येथे गेले, परंतु गरिबी आड आल्याने पुन्हा कराडला परतून काही काळ त्यांनी कंपाऊंडरची सुद्धा नोकरी केली. तर लक्षात ठेवा, पहिली कोणतं केलं आणि नंतर कोणतं केलं. सेकंड कंपाऊंडर आणि पहिला कारकुनी केली त्यांनी मुन्सफ कोर्टामध्ये. ओके, त्यानंतर मॅट्रिक परीक्षा त्यांनी अकोला येथून ते उत्तीर्ण झाले. मॅट्रिक परीक्षा अकोला येथून उत्तीर्ण झाले. प्राथमिक शिक्षण कराड येथे, मॅट्रिक परीक्षा अकोला येथे. तर मॅट्रिक परीक्षेनंतर महाविद्यालयीन शिक्षणासाठी आगरकरांनी पुणे येथे प्रयाण केले.
ओके, त्यानंतर 1878 मध्ये डेक्कन कॉलेजमधून, कुठे आहे डेक्कन कॉलेज? तर ते आहे पुण्यामध्ये आहे. 1878 मध्ये ते BA उत्तीर्ण झाले आणि 1878 मध्येच लोकमान्य टिळकांशी त्यांचा परिचय झाला आणि स्नेह जुळला. ओके, आतापर्यंत आपण काय काय पाहिलं? तर प्राथमिक शिक्षण कुठे केलं त्यांनी? कराड येथेच केलं. त्यानंतर मॅट्रिक परीक्षा कुठून पूर्ण केली? तर ती अकोलामधून केली. आणि त्यानंतर 1878 मध्ये ते पुणे येथे डेक्कन कॉलेजमधून BA उत्तीर्ण झाले आणि तिकडेच त्यांचा लोकमान्य टिळकांशी परिचय झाला. आणि इतिहास व तत्वज्ञान हे विषय घेऊन ते MA सुद्धा उत्तीर्ण झाले. त्यांचं एज्युकेशन कुठपर्यंत झालं? तर ते MA पर्यंत शिकले. आणि कोणते सब्जेक्ट घेऊन? तर इतिहास व तत्वज्ञान हे दोन सब्जेक्ट घेऊन. त्यानंतर बुद्धी प्रामाण्यवाद, वैज्ञानिक दृष्टिकोन, ऐहिक जीवनाची स्मृतता यावर भर दिला त्यांनी. कोणकोणत्या गोष्टी? तर बुद्धी प्रामाण्यवाद, याशिवाय व्यक्ती स्वातंत्र्य, वैज्ञानिक दृष्टिकोन, ऐहिक जीवनाची स्मृतता यावर त्यांनी भर दिला. आता आपण पुढे पाहूया. आता आपण पाहणार आहोत त्यांचे संस्थात्मक योगदान, म्हणजे त्यांनी काय काय कार्य केले. तर त्यांचं मी आता मगाशीच सांगितलं, 1878 मध्ये लोकमान्य टिळकांशी त्यांचा परिचय झाला. 1 जानेवारी 1880 मध्ये ह्यावर क्वेश्चन विचारलेला आहे. तर 1 जानेवारी 1888 मध्ये चिपळूणकर, टिळक आणि आगरकर या तिघांनी मिळून न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना केली. कुठे? तर पुण्यामध्ये. कोणी? तर तिघांनी मिळून, चिपळूणकर, आगरकर आणि टिळक. 1880 मध्ये, 1 जानेवारी 1880 मध्ये पुण्या येथे न्यू इंग्लिश स्कूलची त्यांनी स्थापना केली आणि आगरकरांनी न्यू इंग्लिश स्कूलमध्ये शिक्षकाची नोकरी सुद्धा पत्करली. त्यानंतर 1881 मध्ये लोकमान्य टिळकांनी दोन वृत्तपत्रे स्टार्ट केली. कोणकोणती? लक्षात ठेवा, महत्वाची आहेत, ह्यावर सुद्धा क्वेश्चन विचारला गेलेला आहे. एकतर केसरी आणि दुसरा होता मराठा. ही दोन वृत्तपत्रे कोणी स्टार्ट केली? तर ती टिळकांनी केली. केव्हा? तर 1881 मध्ये. आणि केसरी हे वृत्तपत्र कोणत्या भाषेमध्ये होते? तर केसरी हे वृत्तपत्र होतं मराठी भाषेमध्ये आणि मराठा हे वृत्तपत्र होतं इंग्रजी भाषेमध्ये. आणि त्यानंतर केसरी या वृत्तपत्राचे जे मराठी भाषेमध्ये होते ह्याचे पहिले संपादक म्हणून आगरकरांनी काम पाहिले. आणि ते कधी ते कधी? तर 1881 ते 87. 1881 ते 87 या काळात केसरीचे संपादक कोण होते? तर लक्षात ठेवा, गोपाळ गणेश आगरकर हे संपादक होते, पण त्यांनी स्टार्ट केलं नव्हतं हे न्यूजपेपर. सुरुवात कोणी केली होती या न्यूजपेपरची? तर लोकमान्य टिळक यांची ही वृत्तपत्रे होती, केसरी आणि मराठा. ओके, इथपर्यंत मित्रांनो क्लिअर असेल. ह्यावर क्वेश्चन विचारला गेलेला आहे. Each and every information important आहे. त्यानंतर आपण पुढे पाहूया. तर 1881 मध्ये वासुदेव बर्वे प्रकरण घडलं होतं आणि त्यामुळेच टिळक व आगरकर यांना 101 दिवसाची डोंगरीच्या कारागृहाची सजा सुनावली गेली होती. इम्पॉर्टंट आहेत. असं वासुदेव बर्वे हे कोण होते? तर कोल्हापूर संस्थानाचे दिवाण होते. वासुदेव बर्वे प्रकरण सर्वांनीच याच्याबद्दल ऐकलं असेल.
जर नसेल ऐकलं तरी मी तुम्हाला शॉर्टमध्ये सांगते. तर का त्यांना शिक्षा झाली होती? तर टिळक व आगरकर यांनी आपल्या केसरी या वृत्तपत्रामधून वासुदेव बर्वे यांनी केलेल्या कट कारस्थानाबद्दल लिहिलं होतं आणि त्याचमुळे वासुदेव बर्वे यांनी सरकारी कोर्टामध्ये त्यांच्या विरुद्ध अपील केलं होतं. ओके, तर हे लक्षात ठेवा, त्यांच्या विरुद्ध त्यांनी खटला भरवला होता. कोणाविरुद्ध? टिळक आणि आगरकरांविरुद्ध. का? तर त्यांनी आपल्या केसरी या वृत्तपत्रामधून वासुदेव बर्वे यांनी जे काही कट कारस्थान रचलं होतं त्याच्याबद्दल लिहिलं होतं. ओके, इथपर्यंत तुम्हाला कळालं असेल. तर ते प्रकरण काय होतं तर ते तुम्हाला माहिती असेलच, जर नसेल माहिती तरी पुन्हा एकदा रीड करा आणि ज्यांना माहिती त्यांनी नक्की कमेंट करून सांगा. तर काय होतं ते, तर चौथे शिवाजी कोल्हापूरचे त्यांच्या विरुद्ध वासुदेव बर्वे यांनी कट कारस्थान रचले होते. ओके, त्यांना वेड ठरवलं होतं. तर ह्याच्याच रिलेटेड हे सर्व प्रकरण आहे, तर तुम्ही एकदा डिटेलमध्ये ते वाचून घ्या. त्यानंतर 1884 मध्ये डेक्कन एज्युकेशन सोसायटीची त्यांनी स्थापना केली. कुठे? तर पुणे येथे डेक्कन एज्युकेशन सोसायटीच्या स्थापनेत त्यांचा पुढाकार होता 1884 मध्ये. त्यानंतर 1885 मध्ये फर्ग्युसन कॉलेजची त्यांनी स्थापना केली. 84 मध्ये डेक्कन एज्युकेशन आणि 85 मध्ये फर्ग्युसन कॉलेजची त्यांनी स्थापना केली. त्यानंतर 1887 मध्ये त्यांनी केसरीच्या संपादक पदाचा राजीनामा दिला. कोणी? तर आगरकरांनी केसरीच्या संपादक पदाचा राजीनामा दिला व टिळक डेक्कन एज्युकेशन संस्था यांच्याशी त्यांनी फारकत घेतली. टिळक आणि डेक्कन एज्युकेशन संस्था यांच्याशी त्यांनी फारकत घेतली. कधी? 1887. तर हे का झालं? तर टिळकांना राजकीय सुधारणा अपेक्षित होत्या, तर आगरकरांना तत्कालीन सामाजिक परिस्थिती विचारात घेऊन आपला सामाजिक सुधारणेचा मुद्दा रेटून धरला आणि यातूनच त्यांचे टिळकांशी बिनसले. ओके, टिळकांचं काय होतं? आधी राजकीय सुधारणा आणि आगरकरांचं काय होतं? आधी सामाजिक सुधारणा. तर हेच त्यांच्या वादाचं रिझन होतं. इथपर्यंत कळालं. 1887 मध्ये त्यांनी संपादक पदाचा राजीनामा केला. म्हणजे कधी? तर 1881 ते 1887 पर्यंत ते केसरीचे पहिले संपादक म्हणून आगरकरांनी काम केले. इथपर्यंत क्लिअर मित्रांनो. आता आपण पुढे पाहूया. तर जेव्हा त्यांनी संपादक पदाचा राजीनामा दिला केसरी या पदाचा, तेव्हा 15 ऑक्टोबर 1888 मध्ये त्यांनी स्वतःचे सुधारक हे साप्ताहिक स्टार्ट केले. ओके, स्वतःचं सुधारक हे साप्ताहिक कोणाचं आहे हे? तर हे आहे आगरकरांचं. केव्हा स्टार्ट केलं? 15 ऑक्टोबर 1888 मध्ये आणि 1887 मध्ये त्यांनी केसरीच्या संपादक पदाचा राजीनामा दिला होता. तर सुधारक हे साप्ताहिक सुद्धा इंग्रजी व मराठी या दोन भाषेमध्ये होते. ओके, सुधारक हे स्वतःचे साप्ताहिक इंग्रजी व मराठी भाषेत त्यांनी सुरू केले. आणि सुधारक साप्ताहिकाच्या मराठी आवृत्तीचे संपादक कोण होते? तर जे मराठी आवृत्ती होती त्याचे संपादक होते स्वतः गोपाळ गणेश आगरकर. आणि जे इंग्रजी आवृत्ती होती त्याचे संपादक कोण होते? इम्पॉर्टंट आहे, जर क्वेश्चन विचारला तर लक्षात ठेवा, गोपाळ कृष्ण गोखले.
हे त्यांच्या सुधारक साप्ताहिकाच्या इंग्रजी आवृत्तीचे कोण होते तर संपादक होते. आणि मराठीचे कोण होते तर होते स्वतः आगरकर. क्लिअर? त्यानंतर 1892 मध्ये फर्ग्युसन कॉलेजच्या प्राचार्यपदी आगरकरांची निवड झाली. आपण मागाशी पाहिलं 1885 मध्ये फर्ग्युसन कॉलेजची स्थापना त्यांनी केली आणि 1892 मध्ये त्याच्या प्राचार्यपदी कोणाची तर आगरकरांची, गोपाळ गणेश आगरकरांची प्राचार्यपदी निवड झाली. ओके, इथपर्यंत क्लिअर? आपण सुधारक हे साप्ताहिक त्यांचं होतं हे पाहिलंच. त्याचप्रमाणे अकोल्यातील वऱ्हाड समाचार, ओके, काय नाव आहे? वऱ्हाड समाचार या पत्रात आगरकरांनी काही काळ लेख लिहिलेले आहेत. ओके, लक्षात ठेवा. सुधारिक हे त्यांचं स्वतःचं साप्ताहिक होतं आणि अकोल्यातीलच वऱ्हाड समाचार या पत्रात सुद्धा आगरकरांनी काही काळ लेखन केलेले आहेत. शेक्सपियरच्या हॅमलेट या नाटकाचे विकार विलसित या नावाने मराठीत रूपांतर केले. हे सुद्धा इम्पॉर्टंट आहे, ह्यावर सुद्धा क्वेश्चन विचारला गेलेला आहे. काय आहे तर शेक्सपियरच्या हॅमलेट या नाटकाचे विकार विलसित या नावाने त्यांनी मराठी भाषेमध्ये रूपांतर केले. डोंगरीच्या तुरुंगातील 101 दिवस हे पुस्तक सुद्धा त्यांनी लिहिलेलं आहे. यात आपण त्यांची साहित्य संपदा पाहतो. तसेच गुलामगिरीचे शस्त्र हे साहित्य सुद्धा त्यांनीच लिहिलेले आहे. डोंगरीच्या तुरुंगातील आमचे 101 दिवस, जे आपण मगाशी कोल्हापूर संस्थानाचे दिवाण वासुदेव बर्वे प्रकरण पाहिलेलं आहे, त्याच्यामध्ये टिळक व आगरकरांना 101 दिवसाची डोंगरीच्या कारागृहाची सजा सुनावण्यात आली होती आणि त्याचवेळी डोंगरीच्या तुरुंगातील आमचे 101 दिवस हे पुस्तक त्यांनी लिहिलं. त्यानंतर आपण हे पाहिलं शेक्सपियरच्या हॅमलेट या नाटकाचे विकार विलसित या नावाने मराठी भाषेमध्ये रूपांतर केलं. आणि त्याचबरोबर हिंदुस्थानचे राज्य कोणासाठी या निबंधात ब्रिटिशांच्या स्वार्थी वृत्तीवर त्यांनी टीका केली. काय आहे तर हिंदुस्थानचे राज्य हे कोणासाठी हे निबंध सुद्धा त्यांनी लिहिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ब्रिटिशांच्या स्वार्थी वृत्तीवर त्यांनी टीका केलेली आहे. याशिवाय स्त्रियांनी जाकिटे घातलीच पाहिजे या विषयावर निबंध लिहिलेले आहेत. त्यांची साहित्य संपदा व्यवस्थित बघा, क्वेश्चन आला तर तुम्हाला ते यायला हवं. कोणकोणते? डोंगरीच्या तुरुंगातील 101 दिवस, विकास विलसित, शेक्सपियरच्या हॅमलेटचे मराठी भाषांतर, गुलामगिरीचे शस्त्र, याशिवाय स्त्रियांनी जाकिटे घातलीच पाहिजे हा लेख सुद्धा त्यांनीच लिहिलेला आहे. गुलामांचे राष्ट्र ह्यामध्ये, आणि हा वादग्रस्त गाजला होता, खूपच गाजला होता. त्यानंतर आता आपण पुढे पाहूया. त्यानंतर आता आपण पाहणार आहोत त्यांची काही वैशिष्ट्य. तर इष्ट असेल ते बोलणार व साध्य असेल ते करणार. इष्ट असेल ते बोलणार व साध्य असेल ते करणार, हे सुद्धा त्यांचं प्रसिद्ध असं लेख आहे. काय आहे?
इष्ट असेल ते बोलणार व साध्य असेल ते करणार. त्यानंतर राजकीय स्वातंत्र्यापेक्षा सामाजिक स्वातंत्र्याला त्यांनी अधिक महत्त्व दिले. लक्षात ठेवा हे वाक्य, राजकीय स्वातंत्र्यापेक्षा सामाजिक स्वातंत्र्याला त्यांनी अधिक महत्त्व दिले. आणि ह्याच टॉपिकवर टिळकांचा आणि आगरकरांचा वाद सुद्धा झाला होता आणि त्याचमुळे त्यांनी केसरी या वृत्तपत्राचा राजीनामा सुद्धा दिला होता. त्यानंतर हर्बर्ट स्पेन्सरच्या सोशोलॉजी व एथिक्स आणि जॉन स्टुअर्ट मिलच्या ऑन लिबर्टी व सबजेक्शन ऑफ वुमन या ग्रंथाचा त्यांच्यावर प्रभाव होता. इम्पॉर्टंट आहे, नावं थोडं किचकट आहेत त्याच्यामुळे लक्षात ठेवा. हर्बर्ट स्पेन्सरच्या, एकतर नाव लक्षात ठेवा हर्बर्ट स्पेन्सर सॉरी आणि जॉन स्टुअर्ट, ही दोन नावं लक्षात ठेवा. तर हर्बर्ट स्पेन्सरच्या सोशोलॉजी व एथिक्स अँड जॉन स्टुअर्ट यांच्या ऑन लिबर्टी व सबजेक्शन ऑफ वुमन या ग्रंथाचा त्यांच्यावर प्रभाव होता. क्लिअर? कोणाचा प्रभाव होता तर विचारलं तर लक्षात ठेवा, एक तर दोन व्यक्तींची नावे, हर्बर्ट स्पेन्सर आणि John Stuart Mill. Okay, John Stuart Mill यांच्या ग्रंथांचा प्रभाव होता. आणि कोणते ग्रंथ? सोशोलॉजी व एथिक्स अँड ऑन लिबर्टी व सबजेक्शन ऑफ वुमन या ग्रंथाचा त्यांच्यावर प्रभाव होता. त्यानंतर पुढे बुद्धी प्रामाण्यवाद व व्यक्ती स्वातंत्र्य या दोन तत्वांना त्यांनी अधिक महत्त्व दिले. तर बुद्धी प्रामाण्यवाद म्हणजे स्वतःच्या बुद्धीला पटेल ती गोष्ट दुसऱ्यांना पटली नाही तरी चालेल, पण ती करणे, आणि स्वतःच्या बुद्धीला न पटणारी गोष्ट जगाला मान्य असली तरी न करणे, हा आगरकरांचा बुद्धी प्रामाण्यवाद होता. आता तुम्हाला बुद्धी प्रामाण्यवाद याचा अर्थ कळाला असेल आणि आपण सर्वांनीच या मार्गावर जायला हवं, याप्रमाणे वागायला हवं. त्यानंतर व्यक्ती स्वातंत्र्य. जन्मसिद्ध चातुर्वर्ण्य पद्धती आगरकरांना मान्य नव्हती. व्यक्तीसाठी समाज असतो, समाजासाठी व्यक्ती नव्हे, हे आगरकरांचे तत्व होते. समाजातील व्यक्तींचे परस्परांशी संबंध समतेच्या उदार तत्वावर अधिष्ठित झाले पाहिजे असे आगरकरांचे मत होते. म्हणून बुद्धिप्रामाण्यवाद व व्यक्ती स्वातंत्र्य या दोन तत्वांना त्यांनी अधिक महत्त्व दिले होते. त्यानंतर ऐहिक जीवन समृद्ध करावे, पारलौकिक जीवनाचा विचार करणे व्यर्थ असे त्यांचे मत होते. जिवंतपणी स्वतःची प्रेत यात्रा पाहावी लागलेले समाजसुधारक कोण होते तर आगरकर. पुण्यातील सनातन्यांनी आगरकरांच्या प्रतिमेची प्रेत यात्रा काढली होती. म्हणूनच ही लाईन लक्षात ठेवा, जिवंतपणी स्वतःची प्रेत यात्रा पाहावी लागलेले समाजसुधारक कोण तर गोपाळ गणेश आगरकर. वि. स. खांडेकर यांच्या मते आगरकर व चिपळूणकर हे मराठीतील दोन श्रेष्ठ असे निबंधकार होते. कोण? आगरकर यांच्याबद्दल आपण आता पाहिलेत, आणि चिपळूणकर हे मराठीतील दोन श्रेष्ठ निबंधकार होते. आणि हे कोणी सांगितलेलं आहे तर वि. स. खांडेकर यांचे हे गौरवोद्गार आहेत. ठीक आहे. तसेच मी मगाशी तुम्हाला सांगितलं की इष्ट असेल ते बोलणार व साध्य असेल ते करणार, हे त्यांचं काय होतं आगरकरांचं ब्रीद वाक्य होतं. लक्षात ठेवा, ही मी मगाशी सांगायला विसरले तुम्हाला.
आगरकरांचं ब्रीदवाक्य कोणतं? इष्ट असेल ते बोलणार आणि साध्य असेल ते करणार. तसेच आगरकरांच्या आधी म्हणजे मगाशी मी सांगितलं 1892 मध्ये आगरकर फर्ग्युसन कॉलेजचे प्राचार्य बनले. पण मग त्यांच्या अगोदर कोण होते? तर हे लक्षात ठेव, वामन शिवराम आपटे. ओके, 1892च्या पूर्वी फर्ग्युसन कॉलेजचे प्राचार्य वामन शिवराव आपटे होते आणि त्यानंतर कोण बनले? तर आगरकर बनले. क्लिअर? तर आपण आगरकरांबद्दल जेवढी काही इन्फॉर्मेशन आहे ती सर्व डिटेलमध्ये अभ्यासलेली आहे. म्हणजे क्वेश्चन विचारले तर तुम्हाला ह्यातून येण्याची खूप दाट अशी शक्यता आहे.
तर.